जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मोहाली पोलिसांच्या सीआयए पथकाने एक मोठा गुन्हेगारी जाळं उद्ध्वस्त केलं आहे. या कारवाईत प्रसिद्ध पैलवान सिकंदर शेख यासह चार जणांना अटक करण्यात आली आहे. हे सर्वजण हरियाणा आणि राजस्थानमध्ये सक्रिय असलेल्या पपला गुर्जर टोळीशी संबंधित असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या अटक प्रकरणात पोलिसांनी ₹1.99 लाख रोख, एक .45 बोर पिस्तूल, चार .32 बोर पिस्तूल, अनेक काडतुसे आणि दोन महागड्या गाड्या स्कॉर्पिओ एन आणि XUV जप्त केल्या आहेत. या सर्व कारवाईमुळे पपला गुर्जर टोळीच्या शस्त्र पुरवठा साखळीचा पर्दाफाश झाला आहे. अटक करण्यात आलेले आरोपी दानवीर वय 26 आणि बंटी वय 26 हे दोघे उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातील छाता गावचे रहिवासी आहेत. कृष्णा उर्फ हॅपी गुर्जर वय 22 नाडा नायागावचा रहिवासी आहे आणि सिकंदर शेख महाराष्ट्रातील असून सध्या मुलामपूर गरीबदास येथे भाड्याने राहत होता. या चौघांविरुद्ध ठाणा सदर खरड येथे आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही टोळी म्हणजेच Papla Gurjar Gang हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये सक्रिय असलेली मोठी गुन्हेगारी टोळी आहे. या टोळीचा म्होरक्या म्हणजे विक्रम उर्फ पपला, जो अनेक खून, दरोडे आणि शस्त्र प्रकरणात आरोपी आहे. ही टोळी उत्तर प्रदेशातून शस्त्र आणून मोहाली आणि पंजाबभर पुरवायची. मोहालीचे SSP Harman हंस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की पोलीस रिमांड दरम्यान असं स्पष्ट झालं आहे की आरोपी दानवीरवर आधीपासूनच हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये खुनाचे दोन, दरोडा, आर्म्स ऍक्ट आणि ATM तोडण्याचे अनेक गुन्हे दाखल आहेत. तोच या टोळीचा मुख्य शस्त्र पुरवठादार आहे. 24 ऑक्टोबर रोजी दानवीर आणि बंटी XUV गाडीतून दोन शस्त्र घेऊन आले होते. ही शस्त्र त्यांनी सिकंदर शेखला द्यायची होती आणि सिकंदर शेख ही कृष्ण उर्फ हॅप्पीला पुरवणार होता. परंतु एअरपोर्ट चौकात पोलिसांनी तिन्ही जणांना रंगेहात पकडलं. यानंतर त्यांच्या माहितीनुसार 26 ऑक्टोबर रोजी कृष्ण उर्फ हॅप्पीला देखील अटक करण्यात आली. त्यांच्याकडून आणखी तीन पिस्तूल जप्त करण्यात आली. दानवीर हा 10वी पास आहे. फक्त पैशांसाठी शस्त्र तस्करी करायचा. याआधीही त्याने पंजाबमध्ये पुरवठा केला होता. बंटी हा 12वी पास आहे, विवाहित, पण दानवीर सोबतच गुन्हेगारीमध्ये उतरला. सिकंदर शेख हा आंतरराष्ट्रीय पैलवान, BA pass, आर्मीमध्ये खेळाडू कोट्यातून भरती झाला होता. मात्र काही काळानंतर नोकरी सोडली आणि 5 महिन्यांपासून मुल्लांपूर गरीबदास येथे राहत होता.
कृष्ण उर्फ हॅप्पी हा 12वी पास आहे. त्याच्या विरुद्ध नयागाव पोलीस ठाण्यात भांडणाचे गुन्हे आहेत. पोलिसांनी सांगितलं की आरोपींच्या इतर साथीदारांना पकडण्यासाठी उत्तर प्रदेश आणि हरियाणा येथे छापे टाकण्यात येत आहेत. यातून आणखी शस्त्र जप्त होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सीआयए पथकाच्या या कारवाईमुळे पपला गुर्जर टोळीच्या शस्त्रसाखळीचा मोठा भंडाफोड झाला आहे. या तपासातून अजून किती गुन्हेगार समोर येतात हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. गुन्हेगारीच्या बातम्या, अपडेट्स आणि एक्सक्लुझिव्ह स्टोरीसाठी जनहित टीव्ही न्यूज या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.